Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज.
बहुजन आघाडीचा, अनंत हेगडेंचा, खासदार अनंत हेगडेंचा.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. आज वंचित बहुजन माथाडी कामगार युनियनच्या माध्यमातून बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशान्वये, त्याचबरोबर सुरेश मोहिते आणि राज अटकोरे यांच्या मार्गदर्शनाखाली या देशामध्ये भाजप खासदार अनंतकुमार हेगडे यांनी संविधान विरोधी जे वक्तव्य केलं त्याचा निषेध, त्याचबरोबर EVM हटाव देश बचाव या पद्धतीचा या ठिकाणी आंदोलनाचा एक मार्ग. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिंगोली जिल्हा हा दुष्काळग्रस्त जाहीर आहे. विधिमंडळामध्ये त्या पद्धतीचा कायदेशीर GR निघालेला आहे की हिंगोली जिल्ह्यामधील कॉलेजच्या विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची फीस आकारण्यात येऊ नये असा आदेश असताना सुद्धा हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली येथील आदर्श कॉलेजचे प्राचार्य विलास आगाव यांनी तेथील विद्यार्थ्याकडून 5 ते 10 हजार रुपये अशा पद्धतीची फी वसूल केली. ती वसूल केलेली फी तत्कालीन विद्यार्थ्यांना ताबडतोब परत करण्यात यावी अशा पद्धतीची आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे. आणि ती विद्यार्थ्यांची फीस परत करून या ठिकाणी शासनाने काय पारित केलेल्या आदेशाचं पालन व्हावं आणि विद्यार्थ्यावरती होणारा अन्याय दूर व्हावा. त्याचबरोबर समाज कल्याणकडून दिल्या जाणाऱ्या योजना आहेत त्या योजनेची तत्काळ अंमलबजावणी करण्यात यावी. या सगळ्या मागणीच्यासाठी आम्ही या ठिकाणी निदर्शने केलेत. शासनाला न्यायिकरित्या या मागण्या आमच्या कळवलेल्या आहेत, त्या पूर्ण होतील अशा पद्धती या ठिकाणी अपेक्षा करतो.
जय भीम. या देशामध्ये जो काही RSSच्या माध्यमातून लोकशाही दडपवण्याचा जो कार्यक्रम चाललेला आहे, या आपण कुठंतरी या जे विधान आहे यांचं ते आपण खोडून काढलं पाहिजे आणि या विधानाला जागीच रोखवलं पाहिजे. यासाठी EVMच्या माध्यमातून जो या देशामध्ये घोटाळा चालला आहे, EVMच्या माध्यमातून भाजप RSS सरकार निवडून येत आहे आणि हे आपल्याला थांबवायचं आहे. हे थांबवण्यासाठी आपल्याला EVM machine बंद झाली पाहिजे, कारण EVM हटाव देश बचाव संविधान बचाव असा नारा आपल्याला लावणं गरजेचं आहे आणि हा नारा लावल्याशिवाय हे देश वाचणार नाही, संविधान वाचणार नाही. याच जागी जर या खासदाराच्या जागी जर इतर कुणी असता, या ठिकाणी मुस्लिम असता, दलित कुणी असता, तर त्याला तात्काळ म्हणजे त्याच्यावर गुन्हे त्यांना बोलण्यासाठी कदाचित तेच संधी देत आहेत, तेच मोकळं सोडत आहेत. म्हणून मी तर बऱ्याच वेळा म्हणत असते की बाबा खेळात खेळ मर्दानी आकी आहे, सध्या पोलिसांचा गणवेश खाकी आहे. अरे मनू तर तडपडून तडपडून मेला, परंतु त्या मनूची अवलाद आणखी बाकी आहे आणि त्या अवलादीला ठेचण्यासाठी और भी एक आंबेडकर बाकी आहे. म्हणून बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून हे संविधान वाचणारच आहे, परंतु संविधानाला वाचवण्यासाठी तुम्हा आम्हा सगळ्या या देशातली तमाम बहुजनांची गरज आहे आणि जेव्हा जेव्हा असे काही लोक वक्तव्य करतील त्यावेळेस जागीच थांबवलं पाहिजे, ही सर्वांना मी विनंती करते. आणि ज्या काही आमच्या मागण्या आहे त्या मागण्या तात्काळ मान्य न केल्यास आम्ही पुन्हा जिल्हाभरामध्ये निदर्शने करू, हीच सर्वांना ग्वाही देऊ.
सर्व सर्व संविधान विरोधी ॲक्टिव्हिटीजमध्ये आम्ही सोबत राहू, असं मी या ठिकाणी सर्व आपल्या समाजाला सांगतो. आणि काल एक 8 मार्च रोजी दलितावर जे अत्याचार होत चालले ताई, 8 मार्च रोजी टेंभुर्णी या गावामध्ये मातंग समाजाच्या व्यक्तीची मयत झालेला असताना, पारंपरिक स्मशानभूमीमध्ये जात असताना तेथील काही जातीवादी लोकांनी तो प्रेत 21 तास अडवून ठेवलं. 21 तास त्या ठिकाणचे लहान लेकरं, बायका, मुले हे त्या स्मशानात बसून होते. त्यांचा आधी अंत्यविधी त्या ठिकाणी करू दिला गेला नाही. नंतर PSI हे ते सगळे लोक आल्यानंतर, गावात समाजकारी आल्यानंतर त्या लोकांचा पंचनामा केला आणि लोकांनी, त्याच गावातील लोकांनी अर्ध्या लोकांना सांगितलं की ही जी स्मशानभूमी आहे ही मातंग समाजाची आहे. तेव्हा कुठे तरी त्या संस्कार होऊ दिला आणि आज परत त्या गावच्या लोकांचा, त्या लोकांना त्रास सुरू झाला की ही जागा आमच्या आहे, खाली करा म्हणून. त्या या ती प्रमुख मागणीसाठी टेंभुर्णीचे या मातंग समाज या ठिकाणी दर्शन करायला धरणे आंदोलन करत आहे. म्हणजे आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण सर्व एकच आहेत, बाबासाहेबांचे लेकरं आहेत. जर आपल्या डोळ्यासमोर असा अन्याय अत्याचार होत असेल तर सर्वात उठून पडलं पाहिजे. अनंत कुमार खासदाराचा कुठं माती घालू आपण घालू, परंतु आपली शक्ती आपण जर एकत्रित करत नाही तोपर्यंत अनंत कुमार सारखे लोक बोलत राहतील. त्याच्यामुळं मी सर्वांना विनंती करतो की तेही लोक आपले, त्यांच्याविषयी थोडं बोला, थोडी चळवळी या, सगळे समाज आपला एकत्रित करा. एवढं मी थांबतो.